आम्ही चालले धाब्यावर पार्टी करायची. सगळी जिमची पोरा, सॅमी वापस मंग्या वापस आमचा भाऊजा, ही सगळी पोरा. आता आम्ही पार्टी करू. 2 किलो आम्हाला चिकन घ्यायचं.
शुभम सर, कसा जेवायला होता? मस्त ना? मजा आली ना? ए भाई, कसा होता काम जिगर भाई?
नंबर, एक नंबर भाऊ.
चला गाईस, जास्त करून आज आम्ही जामच चिकन खाला आणि आपल्याला भाकर कशी लागते तुम्हाला माहित आहे ना? ताशा म्हणजे कडक, ताशासारखी कडक भाकर आणले बघा. हे बघ टाइम तर आवऱ्या आवरे एकटा खाशील का तू?
क औरकला खावा औरत ना.
हा.
ए तू भाजीवाला
मग एक पोराला बोललो तुला बोलल्या.
हायला म्हणजे तू त्याला घाबरते काय?
इकडं बघा गाईस, तिकडे व्हेजवाले बघा, नुसते पनीर चिल्ली हो जोर.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर किती दिवस झालं मामाशी होतो, मस्तपैकी फिरून आलो. उद्यापासून आता शाळेत जात जण. आज आम्ही चालले धाब्यावर पार्टी करायची. सगळी जिमची पोरा, सॅमी वापस मंग्या वापस आमचा भाऊजा, ही सगळी पोरा. आता आम्ही पार्टी करू. 2 किलो आम्हाला चिकन घ्यायचं. आता आम्ही चाललो चिकन घ्यायला. तुम्हाला दाखवतो आमच्या ब्लॉगमध्ये, तुम्ही अशीच कंटिन्यू. तर गायज, आता देवांची दिवाबत्ती केली, तुम्हाला दाखवतात आंबा. ही बघा, मस्त देवपूजन केले आम्ही. तर गाईज, किती दिवस झाला आम्ही स्कूटी ना फिरलो. बरेच दिवसांनी आम्ही स्कूटीवर फिरता आणि आता चिकन घेता आम्ही. ना ना, चिकन बन, चिकन दे चल आम्हाला.
बनवून दे रे त्याला, चिकन बनवून दे.
बनून नाही दे, कापून दे
ते कापून दे.
चिकन. आणि त्याला नानाला सांग का रेटे बी टाक थोडे.
हा, कालचे रिटे बी टाकलं थोडं.
हा, माझे फेवरेट आहे, तुला बी माहित आहे.
हो.
आता आम्ही आले आमच्या बस स्टॉपवर. तर गाईज, आता आमचा भाऊजी आले. तर कसं?
एकदम मस्त. तू इथे काय करते चिकनच्या दुकानावर?
काय? अरे, चिकन घ्यायला आले 2 किलो.
कोणच्यासाठी?
तुमच्यासाठी.
अरे तू भाजी खाणारा
कोण आहे विष्णू आजी?
यो का? यो बघ, मंग्याचा जोडीदार आहे यो.
विष्णू आजी खाते मग घेतलंस का बरोबर?
अरे मग काय करशील
काय करशील? विष्णू माझी खाते ना, मग ठेवत होता, दुसरं कोणाला आणायचा होता.
ना? त्याला द्याव ना पापड.
पापड भेटेल काय?
मग
किती कुठली भाजी खायची?
कुठली खाशील
मी ना भाजी खाणार, तिकडे भाजी खाते ना.
ना? तुला पण भाजीच खायला लागल, नाही ते याव नको घरात जा तुम्हा.
हा, मी ना लगेच ये.
जा जा, चालत नाही, ही गाडी घेऊन जा, स्कूटी घेऊन जा तुझी.
चालत चालत. माझी नाही आहे, सॅमीची आहे.
मा मग तीच घेऊन जा ना, सॅमीची गाडी ती तुझी गाडी, जा.
असं कला मला चालवता नाही ना, अख्खी गाड्या पडतील जाता जाता.
राहून दे ते.
कला रामदे हे आता लाव गाडीला बाजू.
चला तर गाईस, आता आलोय आपण धाब्यावरती. चिकन घेतला, चिकन दिले, आता तलायला दिले आणि त्याच्यानंतर आता घेऊ आपण मस्तपैकी कोंबडा आणि कोंबडा घेऊ आणि मस्तपैकी त्याला आता रस्स्यामध्ये बनवायला देऊ आपण. लय दिवसातून आमचा प्लॅन चालू होता जिममध्ये. सर्व आता येतील ते जिमचेच पोरं येतील आणि जिममधले आपले जे खास आहेत तीच पोरं येणार आहेत, बाकी पोरं नसतीलच. तर चला आता थोड्या वेळाने सर्वजण येतील तेव्हा आपण तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या ब्लॉगमध्ये. हे बघा, चालवला भाईने आता कोंबडा.
तुम्ही मंगेला चॉकलेट ना दिला?
अरे मंगी कोण ओळखत ना, तुला माहित आहे ना?
अरे दे भाई, लरल नाही तू तो.
अरे कोण मंगी या?
तो इथं बसले विष्णू भाजी.
हे कोण आहे?
पालीकर.
विष्णू भाजीचा कोण ना?
पालीकर. पालीकर, पालीकर.
पालेकर, पण मी त्याला ओळखतच ना पहिली बार. नुसताच मी कोणाला बी बरोबर घेतस.
त्याला ओळखलं?
हा, ना ओळखत दादाला मी.
हर्षल मसने.
हा, यो विष्णू भाजी.
हा. दुसरी विष्णू भाजी आपली.
कोण दुसरी?
पहिली ही, दुसरी ती.
तू दुसरा आहेस काय? अरे त्याला मी दाखवत ना.
बोला मग केला का?
हो. ए भाऊजी, आवाज तिथं. तर आमची गायचं आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
ठीक आहे मग, ठीक आहे.
चुप चुप चुप.
खेळता येते करू तुला?
येतो एक पॉइंट केलं.
बाहेर निघ ना.
एक किल केला का?
दुश्मन दुश्मन खेळताना आज त्याला दुश्मन दुश्मन की लढत हो रही है.
त्याला पाचशा मारला त्यांनी.
चला तर आता आमची पहिली मस्तपैकी ऑर्डर आलेली आहे बघा.
बंटी को.
चल घंटी. शुभम सर, चला, तुम्ही खाता तरी काय मग? हा?
ठीक है, चल मैं बात करता हूँ.
खायचं? ए ए व्हेज वाल्यांना चालू करा ना. ए व्हेज, ए मोबाईल तुमचा देख रे त्याला.
हा हा.
हा.
खरं आवऱ्या.
ते मैदानावर
अरे आवरे, एकटा खाशील का तू?
और कला खावा और हत ना.
हा.
ए तू भाजीवाला.
मग त्या एक पोरीला बोललो तुला बोलल्या.
हायला म्हणजे तू त्याला घाबरते काय?
इकडं बघा गाईस, तिकडे व्हेजवाले बघा, नुसते पनीर चिल्ली हो जोर. <laughs> शुभम सर, तुम्ही मालबिल नका घालू हा का. या आमचे जिमचे सर बघा.
आपल्याला जमणारच नाही माल बिल घालायला.
नाही जमणार ना, नाही तर बॉडी बनणार नाही ना.
व्याज रुपांचा माल घालायची आहे.
हा, माल घालून का करू?
अरे मग तू आता खायची इच्छा नाही होत ना तुझी?
को?
नॉनव्हेज.
सांग रे आता.
<laughs>
आवरे वर्ष तू उपवास केलेला अजून करू का याचे सकाळी पोराचे?
खूपच केलं.
कारण की सांगू नाही शकत मी आज.
हा चालेल, असू दे असू दे.
हा, तुला सांगले ना.
हा तो बा तो कवर.
हरवले ना. पर्सनल हरवले ना.
तू चुप बस. तुला बोलत
त्याला सांग ना घरात जाऊन कसा मरला बरं.
हो ना.
कसा मरला सांग.
काय तापट मरले.
मी ऑफलाईन होतो. ए ए सॅमी,
हा.
एक पोरी
मी ऑफलाईन होतो.
एक पोरीनी का?
तापट मरले एक पोऱ्याचे आणि मला सांगतो असा.
<laughs> चुब्बच चुब्बच, कोणाला सांगू नको का?
हम्म.
काय रे मांग्या, कोणी तापट मरले मांग्या? बघ याचा.
हा, याला काय एक आंबा नाचला ना आता.
बघ, तोंड बघ कसा झाला.
आंबा नाचला. जिगर भाय, आवर टाइम लावलास तुम्ही. हा, अरे निरोपण आले, पण निरोपण त्याचा मेन माणूस नाही घेऊन आला.
काय रे तन्मय?
तन्मय क्यों नहीं लेके आया तू भाई?
तन्मय भंडारी.
नाही, त्याला तन्मयला वाटेल ज्याला जिम मध्ये पण तसंच त्रास देतात, खावायला आले तिथं पण तसंच त्रास देतात, खाऊ का नको का घरात जाऊ, नाही का क्या? लेकिन तू ध्यान नहीं दे रहा अभी उसके ऊपर. <laughs> ए, पण तुला पलावपासून 2 मिनिटावर धाबा माहित नाही का कर?
अरे ते 80 हायवे माहित आहे, नानाच्या धाबाचं बोर्डच नाही दिसत आहे, लाईट बंद आहे.
<laughs> बंद आहे का?
लाईट बंद आहे.
लाईट बंद आहे.
समी आवाज दे ना जरा.
रुपांश जा ना, नंतर खाता, त्याला बोलो जा.
पुन्हा.
त्याला जा.
त्याला बोललो ना ग्लास आणि जरा.
ग्लास.
तर गाई चालेल आता गरगटे बोंबील तुम्हाला दाखवता. अंकल थोड़ा साइड में हो ना जरा, हमको इधर दिखाना है. हे बघा किती प्लेट आहे, एक प्लेट, दोन प्लेट, तीन प्लेट, तीन प्लेट आल्या गरगट बोंबील.
गरगाटे बोंबीले बघ.
हा.
रवा लावून. रवा.
म्हटलं पेरू मसाला.
<laughs> पेरू मसाला तिकडे मॅक्स जाणची इथं दिव्याला.
हा.
परवा तिथनं घेतलेला पेरूना मसाला पुण्याला जाताना.
मी नाही खाल्लं, त्या दिवशी खाला बघ.
मी बी खाला.
ए, तो बघ ना की खाते.
मग मी
तो बघ का खात.
जाऊ दे, पोरींच्या मॅच बघते मी, त्यांका मी बी बघते तसा आपली इंडियाचं.
पोरींच्या मॅच बघतो तो.
हा, मी बी बघता.
याही बघ, नगरपालिकेच्या हॉस्पिटल मधून खोकल्याचं औषध आणले.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथलं पुली खोकल्याचं औषध दिसणार ना, दिसणार ना खोकल्याचं औषध.
ए बाबा, हा त्यांना लागतं, त्यांना त्याच्या प्रोटीन भेटत, प्रोटीन.
हा, आणि एक ही चावलाची गण आहे.
<laughs>
बघ ना काय मोठा पोट आहे,
किती मोठा पोट आहे बघ.
आवरा मोठा आहे.
तुला टेला पोटानं ठेवील तो.
हो ना.
काही लग्नाला जायचं आपल्याला दमनला.
कवा? कवा?
मग काय दमनला जायचं रे गे.
कोणता तरी फोन आवाज येतो म्हणा.
हा, आवाज येतो का तुला?
हा.
अरे हो, आवाज येतो रे.
युट्यूब बघत होतास?
युट्यूब बघत होतो मी. काय एकदा दमनला जायचं आणि पार्टी आपल्याला गोव्याला देणार आहे.
हा, बोल ना. कुठं?
गोव्याला पार्टी देणार आहे, विचार.
मी बी.
तू बी येशील?
मग
त्याला विचार ना.
बारीक पोरांना नेत नाही रे बरोबर.
हा, मारी कोणाला नाही, तुम्हाला शिकवतच मी गेलेलो आहो गोव्याला ना, आपण गेलेलो आहो ना, तेव्हा मग ते वालू माती पिशवी आणली असती तर जरा इथे टाकले असते आपल्या इथं. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा. तर गाईज आता आली आमची चिल्ली, हे बघा दोन प्लेट आली. आणि सॅमी अय खाशील ना आता?
पण राजकोट जिगर.
खाणार ना बस ना.
झोपली का मा
वही आयटम के साथ तू करेगा
पोट भरला तवरा खाऊ खाऊन.
अक
आइटम के साथ
मी स्नॅप टाकताव.
हा नाना पोट भरलं काय?
ए जिगर, बोल ना. नाही ना भाई, आता तर चालू झाले.
स्टार्टिंग आहे.
मग जिगर.
हा. तर गाईज, आता आले.
ड्राइवर से गलती होता है, मैं मानता हूँ, हर एक आदमी से गलती होता है.
ही बघ, ही लावणी.
मेरी सीधी बात है, किससे झगड़ा वगड़ा नहीं करने का, अपना काम से काम रखने का.
ती काळजी देते आणि ते सगळं सपाट केले.
कोई कुछ बोला तो तुम लोग मत बोलो, मेरे को बोलो, मैं आके
योराला ए योराला थोडासा.
होईल ना आता, ते खातील ना.
सामने वाले को ठोकूंगा.
हा.
हाँ, ये मेरा रूल है.
आता काम करतील.
गावठी कोंबड्याची आहे ती.
तर गाईज, आता आले कोंबडा, कोंबड्यान रस्सा, सॅमी, कोंबड्यान रस्सा.
चालेल जा.
कसा बनवले कडक.
एक नंबर. आता मी घेता.
कसा बनवायला आणला मी.
हा. तर गाईज, मी इथे ना बसणार माझी सीट इथं, कारण की इथं मी आता मॅच बघते बघा इंडियाची.
ये ना इसी तो नानाच्या धाब्यावर.
आणि कोणची मॅच चालू रे?
South Africa.
South आफ्रिकाची मॅच चालू आहे. आणि अंपायर बघा यो.
आउट ना दिला.
अरे ही अशीच लोक, कारण की ते दुसरी बॅटर त्यांची बाजू घेत आणि अंपायर, कारण की त्यांना पट्टन ना ते म्हणून.
म्हणून दुसरं काही नको आहे.
सॅमी, दोन वेळा आवट झाले तरी आवट ना दिलं बा.
हा. यो बा कसा चिकन लेग पीस. सर, तुम्हाला पाहिजे का?
जिगरला टाक, जिगरला.
सर नाही तुमचे.
अरे लेग पीस.
लेग नको.
बॉडी होल त्याच्यात.
तुला पण नको सर. चला गाईस, जास्त करून आज आम्ही जामच चिकन खाला आणि आपल्याला भाकर कशी लागतं तुम्हाला माहित आहे ना, ताशा म्हणजे कडक. ताशासारखी कडक भाकर आणले बघा. हे बघ, टॅम टॅम, हे बघा, कडक भाकर आहे एकदम. अशी चकडीसारखी उरवली तरी अशी उरल ती, पण तो अन्न त्याला उडवत नाही आपण. भाऊजा का आता तुझा?
काय नाही, आता जेवतो आता.
हा, ते मालकारे बघ ना, नुसती झोर घेतले बाई, थांबतच नाही ते.
जेवतो आता. नुसता पनीर, नुसता पनीर.
नुसता पनीर व झोर घेतले बाई. पनीर म्हणजे आपल्याला बघा ना, बकऱ्याचं मटण, कोंबड्याचा चिकन, असा अंडी वगैरे असले आपल्याला असं वाटतं, वाह क्या बात. तसं त्यांना सोया चिल्ली, पनीर आणि मशरूम असली का म्हणजे का बाबा आनंद त्यांचा गगनातच मावं नाही. तिकडं आमच्या चेहऱ्यावर कोणचे हसू नाही दिसत, कारण की आम्ही कोंबडीचे हाडा तोडून तोडून आमचं दात, पण त्यांचं बघ ना पनीरचा मांस खाऊ खाऊन हसू बघ ना, काही गगनातच मावत नाही. <laughs> काय हसू यो तो बा तिकडं. अरे बाबा, आम्हाला नल्या तोरायला लागतात, नल्या चुकायला लागतात, तुम्हाला ग हा मार सुक्का नुसता.
बाया.
तिकडे बघ, ते बघ, ते बघ, बेकार बेकार आहे बाई, नाद नाही यांचा नाद. चला भाई, कसा होता सर्व नियोजन आपला?
मस्त, एक नंबर, एक
एकदम कडक.
हा, बरोबर केलं का नियोजन?
एक एक नंबर, एक नंबर.
आता काय करतो, कुठं जायचं आता नेक्स्ट टाइम? नेक्स्ट प्लॅन काय आहे?
प्लॅन बघू, अलिबाग नाही तर कुठे ना कुठे.
शर्ती.
शर्ती ना बाई, 9 तारखेला. हे मग 9 तारखेच्या अगोदर कुठंच नाही बसायचा ग.
पुढच्या रविवारी 9 तारीख आहे.
अरे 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 अरे, चला ए 9 तारीख आली बघ.
9 तारीख आली बघ.
नाही नाही नाही, 9 तारीख के बाद जाएंगे आपण.
नाही नाही नाही, अगला संडे.
हे आगला संडे ना, मी 13 तारखेला नाही येणार. माझ्या मित्राचा भाई, माझ्या भावाचं लगीन आहे, सचिन कलेक्शन लावडी, सचिनचा लगीन आहे भाई. कपडे शिवले ना हल्दीला लग्नाला. ऑलरेडी कपडे दरवर्षी असतानाच, दरवर्षी ना म्हणजे जेव्हा जण दुकानात तेव्हा तो कपडे देतो आपल्याला. तर चला भाई, लोक ऑलरेडी आमच्या निंबू आज सगळ्यांच्या अंगावले निंबू बिरो, नाही तर सकाळचे कोणीच जिमला येणार नाही. <laughs> चला मंडळी, शुभम सर कसा जेवायला होता? मस्त ना? मजा आली ना? ए भाई, कसा होता काम जिगर भाई?
नंबर, एक नंबर भाऊ.
मस्त ना?
एक नंबर.
आता नेक्स्ट टाइम कुठं जायचा?
प्लॅन करा तुम्ही अलिबाग.
अलिबागला जायचा? अलिबाग, अलिबाग, अलिबाग. दोन गाड्या करू.
हा.
हा? चला काय, आता आपण जाऊया घरी.